ज्ञात अज्ञात सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन करून आजच्या कार्यक्रमा आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जशी एक स्त्री असते असं म्हणतात, परंतु असं म्हणण्यापेक्षा पुरुषांच्या एक पाऊल पुढे स्त्री असतं असं म्हणणं जास्त योग्य ठरेल. कारण प्रत्येक संकटात स्त्री ही पुरुषाचं ढाल बनून उभी असते. सृष्टीचे जीवन अविरतपणे चालू ठेवण्याचे कार्य स्त्री करत असते. ती सृजनशील आहे. घरचा कणा व पाया ही स्त्री असते. स्त्रीशिवाय कोणत्याही कुटुंबाची तुलना व्याख्याच करता येऊ शकत नाही. स्त्री पुरुष समानता असं म्हणण्यापेक्षा स्त्री पुरुषांमध्ये साहचर्य असणं अत्यंत गरजेचं आहे. तरच आज ढासळत चाललेली कुटुंब व्यवस्था सुरळीतपणे चालू ठे- हो, राहू शकेल. स्त्री ही सासर व माहेर अशा दोन्ही कुटुंबांना नकळतपणे जोडण्याचं कार्य करते. आपले मूल सुसंस्कार सुसंस्कृत, संस्कारशील, अद्वितीय घडावे यासाठी तसेच आपला संसार फुलावा यासाठी जीवाचे रान करत असते. आप- आपले मूल पोटात वाढवण्यापासून ते एक सुसंस्कृत व्यक्ती बनण्यापर्यंतची संपूर्ण जबाबदारी ती विना तक्रार पार पाडत असते. कुटुंबापासून देशाच्या अर्थव्यवस्थेपर्यंत स्त्री ही पुढे आहे. आपल्या आपल्या देशाची आपल्या आपली राष्ट्रपती तसेच आपल्या देशाची अर्थमंत्री देखील स्त्रीच आहे. आज कितीतरी महिलांचा गौरव करताना दिसत आहे, परंतु आजही अनेक महिलांसमोर अनेक समस्या या आ वासून उभ्या आहेत. लैंगिक अत्याचाराच्या घटना वारंवार घडत आहेत. ज्यावेळी एखादा सुशिक्षित सुशिक्षित पुरुष आपल्याला मूल होत नाही म्हणून आपल्या घरातील स्त्रीला, इवन आपल्या बायकोलाही जेव्हा भोंदूबाबांच्या आहारी देतो, त्यावेळी खरंच अशा अशा प्रश्नांचे काय म्हणावं असं वाटतं. जुन्या चालीरीती, अंधश्रद्धा पदोपदी महिलांना भेडसावत आहेत. अशा सर्व समस्यांना सर्व समस्यांना आळा बसणे अत्यंत गरजेचं आहे. याची सुरुवात आपण स्वतःपासूनच केली पाहिजे. आपल्या मुलींना कराटे शिकवणं ही काळाची गरज बनलेली आहे. यासाठी बदल हे स्वतःपासून करा. धैर्यशील बना, आत्मनिर्भर आत्मनिर्भर बना. प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवा. ईश्वराने दिलेल्या सुंदर अशा स्त्री जन्माचा उपयोग करताना कधीच पंखातलं बळ कमी होऊ देऊ नका. थोर स्त्रियांचे विचार, त्यांचे चारित्र्य आत्मसात करा. आज इथे कार्यक्रम करण्याचा उद्देश हाच होता की आपण सर्व महिलांना एकत्र आणून त्यांचे त्यांचं आयुष्य एक वेगळं मनसोक्त जगता यावं यासाठी प्रयत्न केला आहे.
आज महिला दिनाच्या निमित्तानं का होईना तुम्हा सर्वांना इथे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं कार्य आमच्याकडून सर गावच्या आपल्या ग्रामपंचायतीकडून होत आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांनी तुम्हाला जे काही तुमच्या अंगी कलागुण असतील त्या इथे सादर करू शकता, म्हणजे करा. मग एखादं गाणं म्हणा किंवा काहीही फुगडी म्हणा, काहीही म्हणा. आजच्या महिला दिनी प्रास्ताविक सादर करण्याची संधी मला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जाता जाता दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. आजची नारी तू नसेशी भ्याड किंवा अबला, आजची नारी तू नसेशी भ्याड किंवा अबला, धैर्याने कर तू सर्व संकटांचा मुकाबला. प्राचीन काळी तू घरातच दबली होतीस, चूल आणि मूल हे क्षेत्र होते तुझ्या हाती, त्यातही तू स्वतःला सिद्ध करत होती. आज हे क्षेत्र विस्तारले जरी, नको स्वीकारू नाहक बाबी या वाटेवरी. अंगप्रदर्शन व विभत्सता नसे आपली संस्कृती. आकाशाला गवसणी घाल, कर स्वतःची प्रगती. स्वसंरक्षण कर असो कशीही परिस्थिती, समोर उभी असेल जरी नराधम प्रवृत्ती. खूप मोठी हो, सिद्ध कर तुझं कर्तृत्व, पण त्यासाठी गहाण नको ठेवू तुझं अस्तित्व. सर्व क्षेत्रात असावीस तू अग्रस्थानी, हीच शुभेच्छा आजच्या जागतिक महिला दिन. धन्यवाद.